छान काल लक्ष्मीपूजन प्रत्येकाने केलं. लक्ष्मीपूजनाच्या नंतर तशी उत्तर पूजा कशी करायची? जसं पूजनाला महत्त्व आहे तसं उत्तर पूजेला खूप महत्त्व आहे. आपण काय करतो, उत्तर पूजेला मग ती सगळी पूजा उचलून घेतो आणि टाकून देतो. तसं नाही आहे. उत्तर पूजा आपण करायला पाहिजे. आज सगळ्यांनी स्नान करावं छानपैकी. उत्तर पूजा करताना तिथं बसायचं. काल ज्यांनी पूजा केली त्यांना उत्तर पूजेला बसवायचं. सगळ्यात पहिले कपाळी गंध लावायचा, आपल्या कपाळी गंध लावायचा. नंतर जे लक्ष्मी माता आहे त्यांना आपण हळद असेल, कुंकू असेल, अक्षदा असेल त्या व्हायच्या, थोडं पाणी शिंपडायचं. आणि काल लक्ष्मीचे आपण जे पूजन केलं तिथं दक्षिणा ठेवायची. ती दक्षिणा नंतर ब्राह्मणाला द्यावी, नंतर ब्राह्मणाला द्यावी. आणि काय करायचं मग, आपण हातामध्ये पाणी घ्यायचं, पाणी थोडं त्या पूजेवर पाणी शिंपडायचं. नंतर हातामध्ये अक्षदा घ्यायच्या. अक्षदा घेताना मंत्र म्हणायचा. तो मंत्र मी तुम्हाला स्क्रीनवर टाकेल. यातु देवगणाः सर्व पूजा मादाय पार्थिवाम इष्टकाम प्रसिद्धार्थ पुनरागमनच. म्हणजे मी जी पूजा केली तर पुढच्या वेळेस परत या. म्हणजे यातु देवगणाः सर्व पूजा पार्थिव इष्टकाम प्रसिद्धार्थ पुनरागमनच असं म्हणून अक्षदा व्हायचा, नमस्कार करायचा आणि परत म्हणायचं, हातामध्ये पाणी घेऊन असं म्हणायचं, अनेन मया यथा ज्ञानेन यथा मलितोपचार द्रव्य कृतपूजन श्री लक्ष्मीदेवी प्रियता न मम. पाणी सोडून द्यायचं खाली. परत एकदा सांगतो मी मंत्र. अनेन, हातामध्ये पाणी घेऊन म्हणायचं, अनेन मया यथा ज्ञानेन यथा मलितोपचार द्रव्य कृतपूजनेन श्री लक्ष्मी द्रव्य प्रियता न मम असं म्हणून दक्षिणा तिथं ठेवून द्यायची. जी काही असेल दक्षिणा तुम्ही ती लक्ष्मीजवळ ठेवून द्यायची. नंतर ब्राह्मणाला ती दक्षिणा आपण देऊ शकता. आता लक्ष्मी समोर आपण जे सगळ्या गोष्टी ठेवलेल्या आहेत, सगळ्यात पहिले फुलं, हे फुलं आहे ते आपल्या झाडाला कुंडीला इथं फुलं टाकायचे किंवा वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करा. लक्ष्मी समोर आपण जे काही ठेवलं असेल, फराळाचं असेल, काही असेल, ते पण प्रसाद म्हणून सगळ्यांनी खायचं. लक्ष्मी समोर आपण जर पानाचे विडे ठेवले असेल त्याचं तांबूल करून खायचं. कोणतीही गोष्ट आहे ती बाहेर जाऊ द्यायची नाही. कलशामधलं जे पाणी असतं ते पाणी काय करायचं, घरामध्ये शिंपडायचं, सगळ्यांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये घ्यायचं. आपण तांदूळ ठेवलेले खाली, ते तांदूळ पण काय करायचे, तांदूळ तांदूळामध्ये कराय ठेवायचे आणि आपण पुडी करून तांदूळ पुडी करून ते तांदूळ आहे ते तिजोरीमध्ये ठेवून द्यायचे. तिजोरीमध्ये तांदूळ आहे ते ठेवून द्यायचे. त्याच्या पुढं आपण लक्ष्मीसमोर जे कॉईन ठेवले असेल, पैसे ठेवले असेल, ते पण तिजोरीमध्ये थोडे ठेवून द्यायचे. बोळक्यामधला जो प्रसाद असेल तो प्रसाद पण सगळ्यांनी खाऊन घ्यायचा, बाहेर कोणाला द्यायचा नाही.
जे आपण लक्ष्मीसमोर लक्ष्मींचा मूर्ती असेल, बाळकृष्णाची मूर्ती असेल, गणपतीची मूर्ती असेल, त्याचा अभिषेक करायचा, श्रीसुक्त पुरुषसुक्त अभिषेक करायचा आणि अभिषेक केल्यानंतर ते देवघराजवळ ठेवून द्यायचं. लक्ष्मीचं जेव्हा आपण असा संकल्प करून, विद्युत संकल्प करून आपण जर अक्षदा वाहिल्यानंतर सगळी लक्ष्मीपूजन सगळं उचलायचं, तिथं काहीच ठेवायचं नाही. लक्ष्मी मातेचं वस्त्रमाळ काय करायचं, लक्ष्मी मातेचं वस्त्रमाळ असेल तर आपण ते वाहत्या पाण्यामध्ये याच्यामध्ये विसर्जन करू शकता. अक्षदा व्हायच्या, दर्शन घ्यायचं आणि लक्ष्मी मातेला हे असंच म्हणायचं की अशीच कृपा आमच्यावर राहू द्या, आमच्याकडून अशीच पूजा आमच्याकडून करून घ्या. मग आता लक्ष्मी मातेचा झाडू, लक्ष्मीचं तसं काय करायचं, त्याचा वापर करायचा. स्वच्छता ही लक्ष्मीला खूप प्रिय असते. लक्ष्मी समोर ठेवलेले पैसे आहे त्याचं काय करायचं, लक्ष्मी समोर जे ठेवलेले पैसे असेल ते खर्च नाही करायचे, ते आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचे. तिजोरीमध्ये सगळ्यांनी स्वस्तिक करायचं, तिजोरीमध्ये थोडी तांदूळ असेल हे सगळं तिजोरीमध्ये ठेवायचं, स्वस्तिक करायचं आणि छानपैकी लक्ष्मी मातेचं पूजन आहे ते आपण करायचं. अशा पद्धतीने प्रत्येकाने उत्तर पूजा प्रत्येकाने करावी आणि लक्ष्मींचं क्षमा प्रार्थना म्हणायची. लक्ष्मी मातेला म्हणायचं काही चुकलं असेल तर माफ करावं, कारण की जसं पूजाला महत्त्व आहे तसं उत्तर पूजेला महत्त्व आहे. उत्तर पूजा केल्याशिवाय पूजा पूर्ण होत नाही. आणि तो जो प्रसाद असेल तो प्रसाद सगळ्यांनी घ्यावा. नंतर फोटो असेल तो जागजागी फोटो ठेवून द्यायचा, दर्शन घ्यायचं आणि दर्शन घेतल्यानंतर आपण लक्ष्मी मातेचं चरणासमोर दर्शन घ्यायचं. मग नंतर आपण आपली आपली जी सेवा आहे त्याप्रमाणे आपण करावी. चौरंग असेल तो पण उचलून ठेवायचा, काहीच गोष्टी ठेवायची नाही, ती जागा पूर्ण स्वच्छ करून घ्यायची. आणि या पद्धतीने तुम्ही लक्ष्मींचं उत्तर पूजा आहे ते करू शकता. मी काल खूप ठिकाणी बघितलं की लक्ष्मी मातेसमोर खूप ठिकाणी असे पैसे म्हणा, हे कसं आहे, स्वतः मुळामध्ये लक्ष्मी लक्ष्मी आणि कुबेरचं आपण पूजन करत असतो. याच्यामध्ये पैसा आपण ठेवतो नाही ठेवत हा आपापला विषय, पण लक्ष्मी सोम लक्ष्मींना फक्त आपल्याकडून सेवा पाहिजे. श्री सुक्त, पुरुष सुक्त, सिद्धकुंजिका स्तोत्र, व्यंकटेश स्तोत्र हे जर तुम्ही कंटिन्यू वाचत गेला वर्षभर, संकल्प करायचा की ह्या दिवाळीपासून ते पुढच्या दिवाळीपर्यंत व्यंकटेश स्तोत्र, श्री सुक्त, सिद्धकुंजिका स्तोत्र जर तुम्ही कंटिन्यू वाचत गेलात तर लक्ष्मींची अखंड कृपा आपल्यावर राहील. कोणती लक्ष्मी? जी चांगली लक्ष्मी आहे, जी सत्य लक्ष्मी आहे, अष्टलक्ष्मी आहे. आपण कोणाला फसवायचं नाही, कोणाकडून आपण लोबडायचं नाही, कोणाला त्रास द्यायचा नाही, कोणाकडून काही गोष्टी करायच्या नाही. सरळ मार्गे जर आपण राहिलो तर लक्ष्मी आपल्याजवळ कंटिन्यू राहील.
कंटिन्यू राहील. आपण सरळ राहिलो तर. सरळ मार्गी राहायचं. जेवढं आपल्या नशिबात आहे तेवढं आपल्याला भेटतं. आपल्या नशिबात जेवढं आहे तेवढं तुम्हाला भेटणार म्हणजे भेटणार, ते कोणी घेऊ शकत नाही. आणि जे आपल्याला भेटलं ते जे गरजेचं आहे, ज्यांना गरज आहे त्यांना आपण देऊ शकता. मन शांत ठेवायचं आणि व्यंकटेश स्तोत्र कंटिन्यू वाचायचं. व्यंकटेश स्तोत्र कंटिन्यू वाचायचं. व्यंकटेश स्तोत्रामध्ये पण खूप ताकद आहे. आणि कोणतीही सेवा जर आपण रोज करत असलो त्या सेवेला खूप महत्त्व आहे. अशापैकी जे अशा पद्धतीने उत्तर पूजा करावी, लक्ष्मी मातेसमोर संकल्प म्हणायचा की आम्ही व्यंकटेश स्तोत्र, श्री सुक्त, सिद्ध कुंजिका स्तोत्र आम्ही म्हणणार आहोत. घरामध्ये एक प्रकारची शांती निर्माण होईल. आणि घरामध्ये काय पाहिजे आपल्याला? पैसा पाहिजे का सुख शांती पाहिजे? कमेंट करून मला अवश्य सांगावं की आपल्याला पैसा पाहिजे भरमसाठ का सुख शांती पाहिजे? असे खूप घरं आहे की तिथं खूप पैसा आहे पण शांती नाही आहे, समाधान नाही आहे. आणि असे खूप घरं आहे की तिथं पैसा नाही आहे पण शांती आहे, समाधान आहे, सुख आहे. घरच्या लक्ष्मीला तिथं मान सन्मान आहे. अशाच ठिकाणी लक्ष्मी राहत असते. सगळ्यांनी लक्षात ठेवावं. अशा पद्धतीने प्रत्येकाने सेवा करावी, प्रत्येक वर्षी सेवा करावी. श्री स्वामी समर्थ.